एम I एमचे नेते इम्तियाज जलील यांनी ज्या पद्धतीने विशाळगड प्रकरणासंदर्भामध्ये संभाजीराजे याच्यावर टीका केली आहे, ही टीका खरं तर सर्वांच्या भुवया उंच करायला लावणारी आहे. आपण पाहतोय की नुकतंच आपण ज्या अतिक्रमणासंदर्भामध्ये संभाजीराजांनी घेतलेली भूमिका आणि त्यानंतरची एम I एमच्या नेते इम्तियाज जलील यांनी घेतलेली भूमिका, त्यांनी केलेली टीका आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नेमकी टीका काय केलेली आहे. नमस्कार, मी डॉक्टर नागराज मगरे, Shabdyodhha Live मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आपण पाहतोय महाराष्ट्रामध्ये गड किल्ले आहेत आणि या गड किल्ल्यावरती अनेकांनी आतापर्यंत अतिक्रमण केलेली आहेत, परंतु ही अतिक्रमण काढण्याची मात्र कुठल्या सरकारची आतापर्यंत डेअरिंग झालेली नाही किंवा तसा त्यांनी निर्णय घेतलेला नाही. हे सर्व बघत असताना काल परवा आपण पाहतोय की जे संभाजीराजे आहेत, छत्रपती शाहू महाराजांचे वंशज आहेत, जे संभाजीराजे आहेत, त्या संभाजीराजांनी विशालगडावर जाऊन खरं तर या संदर्भामध्ये कारवाई करावी, तिथलं अतिक्रमण जे आहे ते हटवावं अशी मागणी केली आहे. बऱ्याच वर्षापासून आपण पाहतो तिथे अतिक्रमण झालेलं असताना सुद्धा आतापर्यंत एकाही राज्यकर्त्याला ते अतिक्रमण हटवावं असं वाटलं नाही. महाराष्ट्रामध्ये केवळ विशाळगडच नाही तर अशा अनेक गड आहेत ज्या गडावरती अनेक लोकांनी आक्रमण केलेलं आहे किंवा अनेकांनी अतिक्रमण केलेलं आहे आणि मग हे अतिक्रमण जे आहे ते काढण्याची भूमिका मात्र सरकार कोणतं घेत नाही. परंतु काल काल परवा जे आपले संभाजीराजे आहेत, संभाजीराजांनी मात्र याच्या संदर्भामध्ये कडक भूमिका घेतली आणि ही कडक भूमिका त्यांनी ज्या पद्धतीने घेतली त्या पद्धतीचा जर आपण विचार करायला गेलो त्याच्या संदर्भामध्ये अनेकांच्या मनामध्ये ज्या काही एकूण भूमिका तयार झाल्या आहेत हे आपल्या लक्षात येतं. संभाजीराजांची ही भूमिका बघितल्यानंतर एम I एमचे नेते इम्तियाज जलील यांना प्रश्न विचारला असता की नेमकी त्यांची काय भूमिका आहे, त्यांनी मात्र तिखट प्रतिक्रिया दिलेली आपल्याला दिसून येते. ते असं म्हणतात की संभाजी महाराजां संभाजी महाराज असतील किंवा शाहू महाराज असतील यांचे आपण वंशज म्हणून घेताय किंवा त्यांच्या घराण्यामध्ये आपण जन्माला आलात असं म्हणून घेताय, परंतु आपल्याला आपल्याबद्दल आम्हाला आता आदर राहिलेला नाही. तर सबंध मुस्लिमांच्या मतावर तुम्ही निवडून आलात, परंतु तुम्ही हे लक्षात घेतलं नाही की आपण ज्या पद्धतीने अतिक्रमण हटवण्यासाठी भूमिका घेतलेली आहे ती भूमिका आपली चुकीची आहे असं इम्तियाज जलील यांचं म्हणणं आपल्याला दिसून येते. खरं तर त्यांचं असं म्हणणं आहे की अतिक्रमण झालेलं आहे ते आपण मान्य करू, परंतु ते काढत असताना काही नियम असले पाहिजे आणि या सरकारला ते जंगलराज देखील घोषित करतात. खरं तर आपण पाहतोय की विशाळगडच नव्हे तर अशा अनेक गडावरती हे अतिक्रमण झालेले असताना सुद्धा एका गडाच्या खरं तर अतिक्रमण हटवण्यासाठी जी घेतलेली भूमिका आहे या भूमिकेचं स्वागत करायचं सोडून मात्र त्या संदर्भाने ज्या पद्धतीने अतिक्रमणाच्या संदर्भाने इम्तियाज जलील यांनी भूमिका घेतलेली आहे ती भूमिका कुठेतरी महाराष्ट्रीयन म्हणून किंवा त्यांना एक भारतीय म्हणून त्यांना कुठेतरी ही भूमिका घेत असताना त्या संदर्भामध्ये एक कुठेतरी एक धार्मिक शंका यायला लागते ते आपल्या लक्षात येतं. त्यानंतर ते असं म्हणतात की ज्या पद्धतीने गाड्या जाळण्यात आल्या, ज्या पद्धतीने तोडफोड करण्यात आली, ही तोडफोड खरं तर जंगलराज आहे असं देखील इम्तियाज जलील यांचं म्हणणं आहे. अतिक्रमण झालं असेल ते नाही म्हणत नाहीत, परंतु ते नियमानं काढावं आणि नियम काही नियम असतात त्या नियमानुसार ते अतिक्रमण हटवायचे असतात. तसं न हटवता त्यांच्यावर तसं न हटवता त्यांच्यावर ज्या पद्धतीने आक्रमण केलं ते चुकीचं आहे असं इम्तियाज जलील यांचं म्हणणं आहे. खरं तर आपण पाहतोय की छत्रपती शिवरायांचे अनेक गडकिल्ले आहेत, अनेक गडकिल्ल्यावरती अनेक लोकांनी असं अतिक्रमण केलेलं आहे. खरं तर ही वेळ आता आलेली आहे, गड किल्ल्यांना मोकळा श्वास घेऊ द्यायचा आहे. अनेक अनेक समुदायांनी अनेकांनी ज्या पद्धतीने अतिक्रमण केले आहे त्या अतिक्रमणामुळे आज गड किल्ल्या किल्ल्यांचा श्वास आहे तो कसा कोंडलेला आहे आणि हा श्वास मोकळा होऊ द्यायचा असेल तर अशा प्रकारचे अतिक्रमण खरं तर राज्य सरकारने ते काढणं गरजेचं आहे. ते पुढे असं म्हणतात की शाहू महाराजांचे वंशज म्हणून ते शोभत नाहीत, कारण त्यांच्याकडून आम्हाला असं अपेक्षित नव्हतं असं देखील त्यांनी म्हटलेलं आहे. ते म्हणतात की पुरोगामित्वाच्या संदर्भात की पुरोगामी महाराष्ट्रामध्ये असं शोभणार नाही, कारण तुम्ही ज्या मुस्लिमांच्या मतावर निवडून आलात त्यांच्याच बाबतीमध्ये तुम्ही असा निर्णय घेतला असं देखील इम्तियाज जलील यांचं म्हणणं आहे. खरं तर मुस्लिम समाज किंवा अन्य कुठलाही समाज असू द्या, परंतु हे सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यांनी दुसरी एक टीका केलेली आहे की हसन मुश्रीफ काय करत आहेत. खरं तर आपण पाहतो की अशी जी भूमिका इम्तियाज जलील यांनी घेतलेली आहे ती खरं तर छत्रपती शिवरायांच्या, संभाजीराजांच्या आणि एकूणच या भूमिकेला विरोध करत विरोध त्यांचा स्पष्ट दिसून येतो. एकीकडे अतिक्रमणाचं समर्थन आपण करतोय काय एवढं देखील भान इम्तियाज जलील यांना राहिलं नाही, ही शोकांतिका आहे. आपण पाहतोय की महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवरायांच्या नावाने अनेक छत्रपती शिवरायांच्या कालखंडामध्ये त्यांच्या स्वराज्यामध्ये आपण जेव्हा पाहतोय सर्व धर्म समुदायाला स्थान होतं, परंतु आज मात्र गड किल्ल्यांचा संदर्भ आपण जेव्हा घेतो किंवा गड किल्ल्यांचा विचार करतो त्या गड किल्ल्यावर मात्र अशा प्रकारचे अतिक्रमण झालेले आहेत. आणि याच्यातून काय होतं की एकूणच इतिहासामध्ये ज्या जो इतिहास आहे तो इतिहास कुठेतरी आपल्याला समजून घेत असताना याच्याकडे पाहणं तितकंच गरजेचं आहे. भलेही छत्रपती शिवाजी महाराज हे सर्व धर्म समावेशक असतील किंवा सर्वांचा आदर करणारे असतील, परंतु त्यांच्या गड किल्ल्यांचा असा ज्या पद्धतीने या अतिक्रमणवाद्यांनी किंवा ज्या पद्धतीने गडकिल्ल्यांची अशी अवस्था करून ठेवलेली आहे आणि अशा प्रसंगी सरकारने ही भूमिका घेणं अत्यंत गरजेचं आहे. आपण येत्या काळामध्ये खरं तर ही भूमिका घेतल्यामुळे काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल किंवा इतर अनेक राजकीय पक्ष असतील, विशालगड या संदर्भाने संदर्भाने अनेकांनी आपल्या भूमिका स्पष्ट केल्या, परंतु काही प्रस्थापित पक्षांनी मात्र याच्यावर कुठली भूमिका घेतलेली नाही. एकूणच काय तर इम्तियाज जलील यांनी घेतलेली भूमिका हे कुठेतरी एक कायदेशीर बाब म्हणून जर आपण बघायला गेलं, ते म्हणतात की अतिक्रमण झालं आहे मी मान्य करतो, परंतु ते नियमात घरं काढायला पाहिजे होते. आपण असं आपल्याला असं लक्षात येतंय की हे प्रकरण गेल्या कित्येक वर्षापासून रेंगाळत असताना सुद्धा अतिक्रमण करणाऱ्याला कधी वाटलं नाही की आपण खरंच अतिक्रमण केलं आहे, आपण इथून बाहेर पडावं. या संदर्भात मात्र इम्तियाज जलील काही बोलत नाहीत, परंतु संभाजीराजांनी घेतलेली भूमिका मात्र त्यांना खटकते आणि ते थेट संभाजीराजांच्या भूमिकेवरती शंका घ्यायला लागतात. ते म्हणतात तुम्ही पुरोगामी नाही, तुम्ही शिवरायांचे वंशज होऊ शकत नाही, अशी भूमिका इम्तियाज जलील घेतात. खरं तर ही भुवया उंचायला उंच करायला लावणारी ही बाब आहे. आणि ह्या सर्व भूमिका बघितल्यानंतर इम्तियाज जलील यांचं राजकारण येत्या काळामध्ये कसं असणार आहे आणि खरंच त्यांना बाकी अदर मतांचा त्यांना फायदा होईल का किंवा त्यांच्या या भूमिकेने संभाजीराजांना येत्या काळामध्ये राजकीय फटका बसणार आहे का, हे पाहण्यासारखं असणार आहे. धन्यवाद.